नमस्कार शेतकरी म्हणून शेतकरी पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आहे. 4 ते 5 जिल्ह्यांमध्ये आता परत राहिलेला तो पीक विमा आहे तो वाटप सुरू झालेला आहे. 1 ते 2 दिवसात किंवा आज उद्यापासून देखील तो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात तिथे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अखेर फायनली त्यांची प्रतीक्षा तिथे संपलेली आहे आणि त्यात 5 ते 6 किंवा 7 जिल्ह्यांपर्यंतची ती आनंदाची गुड न्यूज ती आहे. मुख्यतः 4 ते 5 जिल्हे असे आहे की त्यांना 100% हमी सांगू शकतो की त्यांना त्यांच्या जिल्ह्यातील ते सर्व काही पैसे त्यांच्या खात्यामध्ये तिथे वितरण होणार आहे. आता ते कोणते जिल्हे काय आहे या संबंधीची अगदी पुढच्या 2 मिनिटात आपण माहिती ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र कोणी नवीन आले असेल तर नक्की चॅनल देखील सबस्क्राईब करा पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी. विचार केला असता शेतकरी पीक विमा हा मागील काही दिवसापूर्वीच मंजूर झालेला आहे. सर्वच्या सर्व पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून सर्व लाभार्थी शेतकऱ्यांसाठी जवळपास 29 जिल्ह्यांचं ते अपडेट होतं. त्याच्यापैकी काही जिल्ह्यांमध्ये मागील काही काळात वाटप झाला किंवा सध्या तरी त्याचं वाटप चालू आहे, परंतु काही ना काही पीक विमाने गद्दारी या शेतकऱ्यांसोबत इथे केलेली, त्या अनुषंगाने हा पीक विमा रखडलेला आहे. परंतु फायनली काही जिल्ह्यांसंदर्भात एक अत्यंत पॉझिटिव्ह अपडेट तिथे आलेलं आहे, महत्त्वाचं त्यांच्यासाठी एक गोड न्यूज त्यांच्यासाठी समोर आलेले आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की कोणते कोणते जिल्हे, तर त्याच्यापैकी शेतकरी 2 ते 4 जिल्हे असे की त्यांना 100% तो पीक विमा आता तिथे हमी वाटप होणार आहे असं अपडेट आहे. त्याच्यापैकी अकोला आणि अमरावती या मुख्य 2 जिल्ह्यांना, अकोला आणि अमरावती या मुख्य 2 जिल्ह्यांना शेतकरी 100% तुम्हाला सांगू शकतो उद्या किंवा परवा किंवा पुढील 2 दिवसाच्या आत हा पीक विमा वाटप सुरू होणार आहे किंवा आता देखील वाटप होत असेल किंवा त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे तिथे येत असेल. शेतकरी त्या पीक विम्याचे जर कधी तुम्ही अकोला आणि अमरावती जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला तो पीक विमा भेटला की नाही. अग्रिम 2024 जी राहिलेली उर्वरित रक्कम आहे ती. आता विचार केला तर बाकीचे कोणते जिल्हे, त्याच्यापैकी छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, जालना जिल्हा आहे, त्याचबरोबर नंदुरबार जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, चंद्रपूर जिल्हा आहे, त्याचबरोबर शेतकरी यवतमाळ जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे इत्यादी काही जिल्ह्यांमध्ये देखील पुढील 2 ते 4 दिवसामध्ये पीक विम्याचं राहिलेलं सर्व काही वितरण जे वाटप आहे ते होणार आहे शेतकरी. आणि आता जे बाकीचे जे राहिलेले जिल्हे त्यांच्या संदर्भात अद्यापही काही अपडेट महत्त्वाचं उपलब्ध नाही, तर ते आपण ती माहिती सांगू शकत नाही. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या की राहिलेल्या शेतकऱ्यांना तो पीक विमा कधी भेटणार, काय भेटणार, याच्या संदर्भात आपण एक फ्रॉड म्हणून झालेल्या शेतकऱ्यांसोबत पीक विमा कंपनीच्या माध्यमातून याच्या संदर्भात देखील एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवला आहे, परंतु तो व्हिडिओ जास्ती काही लोकांनी तिथे वॉच नाही केला, त्यामुळे ते व्हिडिओची जी रीच आहे ती तिथेच डाऊन झाली आहे. परंतु शेतकरी हे अपडेट होतं, तर हेच एक महत्त्वाचं असं अपडेट या 2 ते 4 जिल्ह्यांसाठी होतं. खास करून अकोला आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी की त्यांना लवकरात राहिलेला सर्व काही त्यांचा पीक विमा त्यांच्या अकाउंटमध्ये तिथे आता जमा होणार आहे. व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन आले असेल तर नक्की चॅनल देखील सबस्क्राईब करा. पुढील असलेच महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी धन्यवाद.